पहिला निकाल दिला होता, दुसऱ्या बैलगाडी मालकानं ऑब्जेक्शन घेतलं, निकाल कॅन्सल झाला. परत त्या पहिल्या बैलगाडी मालकानं ऑब्जेक्शन घेतले, तो निकाल परत एकदा चेक केला जातोय. गाडी क्रमांक चोपन्न पळतोय या मैदानातला, चोपन्न पळतोय आणि चोपन्न मध्ये निर्वाद वर्चस्व पटकवलं बिल्डरनं. नक्की काय म्हणून बिल्डर नाव ठेवलं ते मालकालाच माहित आहे. गाडी क्रमांक चोपन्नचा निकाल आहे. आज क्रमांक पाच वर धावलेली गाडी अजय भगवान कदम खरसुंडी या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी, बिल्डरची गाडी सेमीला पात्र. बिल्डरवर कोण पळलं त्याचं नाव सांगा. घ्या मागा पंचावन्न. एकला कोळेकर बोरवे सातेवाडी, दोनला आरजे सप्लायर चिखली, तीनला बबनमाळी मित्र परिवार शेनवडी, चारला जरडेश्वर प्रसन्न गाडगे फार्म हाऊस शुभोद चव्हाण लखन ढाणे क्षेत्र माहुली महागाव, पाचला समालोचक राहुल भोईर मुंबई, सहाला भैया ड्रायव्हर अमरापूर.